त्यांनी महागाईसह असंच शब्द वापरला, आपण ऐकलं असेल तर, की महागाई जी वाढत जाईल म्हणजे इन्फ्लेशन जे वाढत जाईल, जे आता सहा सात टक्के आहे, ते जे काही वाढत जाईल त्या इन्फ्लेशनप्रमाणे देखील ते पेन्शन वाढत जाईल. आता त्याच्यात एकच अजून, कारण जी आर आलेला नाही, त्याच्यामुळे आपल्याला माहीत नाही की नेमकं काय काय आलं आणि काय काय आलेलं नाही. जी आर आल्यावर स्पष्टता होईल, परंतु त्याच्यात वेतन आयोगाशी जी संलग्नता आहे ती आंध्र प्रदेश सरकारने दिलेली नव्हती, म्हणून ती आहे का नाही हा एक अजून एक प्रश्न याच्यामध्ये निरुत्तरित आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी आर एकदा येऊ देत, शासनाची काय भूमिका होती ते स्पष्ट त्याच्यातून कळेल आणि त्याच्यानंतरच ती फायद्याची आहे का तोट्याची आहे हा प्रश्न आपल्यासमोर येईल. पण मी एवढंच सांगू शकतो की शासनाने जी आता पेन्शन योजना म्हणजे सुधारित जी आणलेली आहे, ज्याला जशी म्हणजे मीही तीच मागणी केली होती की अशीच एक पेन्शन योजना यावी, तशाच मागणीप्रमाणे आली. आणि मला असं वाटतं की आजच्या प्राप्त परिस्थितीमध्ये शासनाने केलेला हा एक चांगला प्रयोग आहे जो आंध्र प्रदेशने केला होता. त्याच्यात आता काय काय अजून ॲड केलं आणि काय नाही केलं हे जी आर आल्यावरच कळेल, ते आल्यावरच ह्याच्यावर बोलणं जरा संयुक्तिक ठरेल.
वर्षभरात कोणते काम करू शकला नाही त्या खंत तुम्हाला वाटतं?
नाही, आता अनेक प्रश्न आहेत की विशेष करून शिक्षण विभागामध्ये मला अपेक्षित होतं की मी अजून चांगलं काम करू शकेल, कारण दुर्दैवाने सांगायला पाहिजे की महाराष्ट्रातले जे अँटी करप्शनचे जर डिपार्टमेंटची जर यादी काढली तर दुर्दैवाने त्याच्यामध्ये शिक्षण विभागाचा नंबर वर लागतो. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आज महाराष्ट्राची आहे. म्हणजे नाशिकमध्ये एका शिक्षण अधिकाऱ्यांकडे रेड होते आणि दोन दोन तीन तीन कोटी रुपये कॅश सापडते. असं काय आहे त्या शिक्षण विभागात की ह्यांच्याकडे एवढे पैसे आले? हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण शिक्षण अधिकाऱ्यांच्याकडे रेड पडून ते पैसे आले म्हणजे कोणीतरी दिलेलेच असतील ना, तर नेमके कोणी दिले, का दिले, हा देखील एक फार मोठा विषय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या विभागामध्ये अजून सुसूत्रता आणणे हे गरजेचं आहे आणि ते काम येणाऱ्या काळामध्ये मला करायचं आहे.
आपण अपक्ष आमदार आहात, तर अपक्ष आमदार हे आपलं स्टेटस राजकीयदृष्ट्या फायद्याचं आहे की तोट्याचं आहे आणि कधी चेंज होणार?
आणि कधी चेंज होणार?
शेवटी अपक्ष आता, कारण मी माझं पूर्ण आयुष्य एका विचाराच्या पक्षामध्ये घातलेलं आहे, त्याच्यामुळे अपक्ष राहणं किंवा हे फार काय म्हणजे माझ्या दृष्टीने चांगलं सेटअप नाही आहे असं मला वाटतं. मला काय ते फार आवडत नाही, कारण तसाही मी संघटनेतला कार्यकर्ता आहे. काम करणं हे माझा पिंड, आमदार होणं हा माझं कधी ध्येय नव्हतंच. म्हणजे तो एक प्रक्रियेतला भाग आहे असं मला वाटतं की आपण ज्या क्षेत्रात काम करतो, आता राजकारणाचं मी काम करतो, तर मला ते व्यासपीठ असणं गरजेचं आहे की जिथं जाऊन मी प्रश्न मांडू शकतो, करू शकतो आणि त्याचा एक प्रक्रियेचा भाग म्हणून ते विधान परिषद सदस्यत्व किंवा जे काय येत राहतं ते येत असतं. परंतु मूळ जो पिंड आहे तो माझा संघटनेचा असल्यामुळे संघटनेत काम करणं हेच माझं अंतिम ध्येय आहे. तर आता भविष्यात बघू काय होतंय.
पण तुमचा कल नेमका कोणाकडे, राधाकृष्ण विखेंकडे? कारण की त्यांनी निवडणुकीमध्ये तुम्हाला पाठिंबा दिला होता, तुमचं काम केलं होतं. आणि तुमचे मामा बाळासाहेब थोरात, कल नेमका कोणाकडे, जवळचं कोण आहे आता सध्याच्या प्राप्त परिस्थितीत?
नाही नाही शेवटी नाही असं अशी प्राप्त परिस्थितीत जवळचं जवळचं असं काही नसतं. शेवटी असं आहे की थोरात साहेब माझे मामा आहेत आणि त्यांच्या हाताचं बोट धरूनच आम्ही राजकारणामध्ये आलेलो आहे. त्याच्यामुळं तो विषय तर काय लांब जाऊ शकत नाही. शेवटी मी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांचा म्हणजे त्यांनी मला खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये कायम प्रोत्साहन दिलं आमच्या आजोबांनी, आणि पहिल्यापासून त्यांनी मला मार्गदर्शन केलं. म्हणजे राहुल गांधींची माझी ओळख जी झाली, राहुल गांधींची माझी भेट जी झाली, तर मी कधी कधी विचार करतो की तीन पिढ्या म्हणजे भाऊसाहेब, बाळासाहेब आणि आता आमची पण पिढी, आम्ही सगळे काँग्रेसमध्ये काम करत होतो, पण गांधी परिवाराशी असं कधी जवळीक वगैरे असा काही विषय फार पूर्वी नव्हता. हा एवढ्यातल्या मागच्या काळामध्ये खूप जवळीक बाळासाहेब थोरात साहेबांची गांधी परिवाराशी आणि सगळी झाली. परंतु दोन हजार सातला ज्यावेळेस राहुल गांधी पहिल्यांदा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी झाले आणि युवक काँग्रेस आणि एन एस वायचे प्रभारी झाले, तेव्हा माझ्या आजोबांनी मला बोलवलं आणि सांगितलं की राहुल गांधींच्या स्वागतासाठी तू आता जिल्ह्यामध्ये रॅली काढ आणि प्रत्येक गावोगाव जाऊन भाषण कर आणि त्यांचं स्वागत कर. आणि ती रॅली मी दोन हजार सातला काढली. त्या रॅलीची माहिती राहुलजींना कळाली की महाराष्ट्रात असा एक कार्यकर्ता आहे का ज्यांनी ही रॅली काढली. मग त्यांनी मला तिथं बोलवलं आणि तिथून पुढं माझी त्यांची खरी म्हणजे जी जवळीक निर्माण झाली ती झाली. त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनानेच मी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि परिस्थितीनुसार हे सगळ्या गोष्टी होत राहिल्या.
वीस पंधरा दिवसांचं योग्य पद्धतीने चाललंय असं तुम्हाला वाटतं का?
भावे साहेब, नाही भावे साहेब.
दुसरा विचारच आहे, आपल्याला एक विधान परिषद मिळाली, ते व्यापक व्यासपीठ आहे विधानसभेपेक्षा. यापूर्वीच्या चर्चा आता महाराष्ट्रासमोर सामाजिक आर्थिक प्रश्न वेगळे आहेत. तीन महत्त्वाचे प्रश्न आपण लावून धरले. त्यातला पहिला एक, महाराष्ट्रातल्या दोनशे एकोणपन्नास नद्या प्रदूषित झालेल्या आहेत, त्याचं पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही. गेल्या पंधरा वर्ष या प्रश्नात जे प्रश्न चर्चा होते सभागृहात चर्चा नाही. आपण जर विधान परिषदेचा इतिहास पाहिला तर मोठ्या प्रश्नांच्या चर्चा विधान परिषदेत झालेल्या आहेत. मतदारसंघाचा प्रश्न नाही, व्यापक. तर हा प्रदूषणाचा जो प्रश्न आहे त्याचा आपण अभ्यास केला तर तो आपण लावून धरू शकता. दुसरा, जी एस टी मोठी धरणं आहेत, साडेतीनशे जी छोटी धरणं आहेत, ती शेतीसाठी बांधली गेली, त्यातलं एकही धरण आज शेतीला पाणी देत नाही, ते शहराला पाणी पुरवत आहे. उद्या शेतीला पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचे होणारे आत्महत्या, न परवडणारी शेती आणि न परवडणारे दर हे मोठं सायकल आहे. तर दोन प्रश्न जे आहेत तर दुसरा आपण उल्लेख केला ग्लोबलायझेशनचा, तर ग्लोबलायझेशनपेक्षा सुद्धा लोकसंख्येची जी दरी वाढते ग्रामीण भागात, एक वीस सातला महाराष्ट्र झाला तो एकूण शेतकरी अठ्ठ्याहत्तर शेतकरी आज पासष्ट वर्षानंतर अडीच हजार शेतकरी एका वर्षात आत्महत्या करतात आणि असं निवारण कुठे चाललंय. हे प्रश्न महाराष्ट्राचे प्रश्न आहेत आणि विधान परिषदेचे राजकीय काही मतदारसंघाकरता नाही, ते महाराष्ट्राच्या व्याप त्याला वरिष्ठ सभागृह म्हणतात. महाराष्ट्राचे प्रश्न लावून धरण्यात तुम्ही पुढाकार घेतात, तर लहान वयात तुम्हाला ही मोठी संधी मिळालेली आहे आणि म्हणून जर तुम्ही प्रश्नाचा मांडण्याचा आणि फॉलोअप करून घेण्याचा विषय अशा व्यापक प्रश्नाकडे जर वळवला तर मग बाबा गोगटे, पृथ्वीराज देवकर प्रधान या मंडळींनी सभागृहाला जे दिशा दिली, वाघे साहेब, जयप्रभ साहेब, हरमोली मॅडम, गदी मालवणकर, हे सगळे विधान परिषदेची मंडळी आहेत. त्यांनी केलेल्या चर्चा या छोट्या प्रश्नांच्या नाही. म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे पासष्ट वर्षाच्या अनुभवाने की तुम्ही व्यापक प्रश्नाला हात घाला. आता महाराष्ट्राचा मोठा प्रश्न दोनशे एकोणपन्नास नद्यांचं प्रदूषण, म्हणजे ते पाणी झालं तर जनावरांना होतं. आणि काय झालं तर एम I D सीचं सगळं पाणी तलाव न काढता ते नद्यात नेलं तर ते सोडलं गेलं. मुळा मुठावरून नदी आपण तुम्ही पाहिलं तर एवढे धबधबे सगळे घाण पाणी तिथे बाहेर पडलं. म्हणजे प्रश्नाचं स्वरूप महाराष्ट्राच्या वेगळे वेगळे आहे आणि आपण नसलेल्या प्रश्नांची चर्चा सभागृहात जास्त करतो. Non issue become issue now आणि इश्यूवर कोणी बोलायला तयार नाही. हे महाराष्ट्राचं आपलं सगळ्यात मोठं प्रश्न असं मला वाटतंय. म्हणून पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी यात किती टक्के पर्सेंट वाटावं हा प्रश्न तुम्ही लावून धरू शकता. आणि म्हणून तुमच्या पुढच्या अहवालामध्ये माझी तुम्हाला अशी विनंती आहे की आजचे जे महाराष्ट्रातले सामान्य माणसाचे इश्यू आहेत त्या इश्यूवर विधान परिषद तुम्ही लोकांनी बोलली पाहिजे. Forget politics, हे जे पॉलिटिक्स करतात तिथे गेलेले नाही आहे, ते खालचे लोक करतील, खालच्या उचतील, तुम्ही वरच्या उचलून द्या. तर वरच्या उचलून वरच्या प्रश्नांना हात घालण्याची जी भूमिका यापूर्वीच्या तुमच्या कोणीतरी घेतलेली आहे ती तुम्ही घ्यावी अशी माझी तुम्हाला विनंती. राईट ठीक आहे, तुम्ही आता रोहित पवार असेल, एन सी आर पी असेल, तुम्ही उद्याची महाराष्ट्राचे नेते आहात. ते आताचे पन्नास साठ पन्नास पंचावन्न साठ सत्तर वर्षाचे लोक आहेत, ते उद्याचा महाराष्ट्र चालवण्यामध्ये तुम्हालाच लागेल. आणि म्हणून तुम्ही व्यापक इश्यू कोणता याला हात घालावा अशी माझी तुम्हाला विनंती.
अतिशय चांगली सूचना भावे साहेबांनी केली आणि मला सांगायला आनंद होतो साहेब आपल्याला की आठ फेब्रुवारीला आत्ताच मागच्या महिन्यात मी उत्तर महाराष्ट्रातल्या प्रयोग प्रायोगिक तत्वावर उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिका, वाढणाऱ्या ग्रामपंचायती ज्या आता फास्टेस्ट अर्बनायझिंग ज्या आहेत आणि महानगरपालिका या सगळ्यांच्या अधिकाऱ्यांची एक दिवसाची बैठक घेतली आणि याच्या तीन मुद्द्यांवरच आम्ही चर्चा केली. एक म्हणजे कचरा व्यवस्थापन. आज काय झालंय की छोट्या छोट्या गावात सुद्धा कचरा कुठे टाकायचा त्याला जागा नाही आहे. त्या कचऱ्यांमध्ये प्लास्टिक अमुक धमुक ते एक वेगळं प्रदूषण आहे. दुसरं सॉलि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे जे नद्यांमध्ये आपण सोडतोय किंवा नाल्यांमध्ये सोडतोय ते. त्याच्यानंतर आम्ही एक अजून केला की सगळ्या ज्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या आर्थिकदृष्ट्या एकदम कमजोर झालेल्या आहेत. त्यांना कशालाच पैसे नाही, पगाराला पैसे नाही, ते शंभर टक्के सरकारवर अवलंबून आहेत. तर सरकारवर अवलंबून न राहता त्यांनी स्वावलंबी कसं व्हावं हा एक दुसरा विषय घेतला. आणि ओपन स्पेसेस, पूर्वी गार्डन अमुक धमुक आपण करायचो पण आता तेही खूप कमी होत चाललंय, तर त्याच्यासाठी तर त्याच्यातून खूप चर्चा झाली, चांगल्या गोष्टी झाल्या. आणि मला सांगायला आनंद होतो की भारत रिव्हर फाउंडेशन नावाचं एक आम्ही आता फाउंडेशन आहे ज्याच्याशी मी आता संलग्न झालो आहे. आणि जगामध्ये the ocean cleanup नावाची एक फार मोठी संस्था आहे, म्हणजे जगातली टॉपची संस्था आहे. आता ती समुद्र क्लिनिंगचं काम करते आहे. त्यांना भारतामध्ये आणून आपण महाराष्ट्रातल्या नद्यांवर प्रायोगिक तत्वावर ते काम चालू करतोय. चौदा मार्चला आपण त्याचं लॉन्चिंग करतोय. गोदरेज, महिंद्रा हे अनेक लोक त्याच्यात सल्लागार म्हणून आपल्यासोबत आलेत आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये सी एस आर प्रमाणे आम्ही पैसे टाकू परंतु तुम्ही याच्यात काम करा अशा गोष्टी दिल्यात. आणि आपला प्रयत्न आहे की ते तो नद्यांचा जो प्रकल्प आहे तो आपल्याला प्रामुख्याने आता पुढच्या काळामध्ये घ्यायचाच आहे. तर आपण ती सूचना म्हणजे केली म्हणून मी ते जे करतोय त्याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली. आणि आपण म्हणता ते अतिशय बरोबर आहे आणि त्याच्यावरच माझा फोकस इथून पुढच्या काळातही ठेवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तो थोडा बहुत झाला असेल परंतु येणाऱ्या काळात अजून मला तो करायचा आहे. तो म्हणजे व्यापक विषयांवर. म्हणजे मला अनेक लोक विचारतात की विधानसभेत जाण्याची इच्छा नाही का तुमची, असं मला अनेक वेळा प्रश्न विचारतात. तर ठीक आहे, विधानसभेत जाणं न जाणं हा नंतरचा भाग आहे, परंतु विधान परिषदेत गेल्यामुळं जे कामं करायला जो स्कोप आहे तो मला विधानसभेमध्ये अजून तरी तो तसा दिसत नाही. म्हणजे विधान परिषदेमध्ये खूप संधी आहे काम करायला, जर एखाद्याने जर ठरवलं तर खूप मोठ्या व्यापक प्रमाणावर ते कामं करू शकतात. तर तोही प्रयत्न माझा येणाऱ्या काळामध्ये राहणारच आहे. पण तुम्ही सूचना केली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो.
मटाली मटाली एक एक मिनिट.
तर त्यांना एक त्यांना एक प्रश्न होता की आत्ताच अधिवेशन संपलं आहे आणि या अधिवेशनामध्ये वरच्या वरिष्ठ सभागृहात अशी चर्चा झाली की सभापतींचं ऐकलं जात नाही किंवा आमदारांना ज्या सूचना दिल्या जातात ते अधिकारी मानत नाही, या सभागृहाला जुमानच जुमानलंच जात नाही आहे किंवा त्यामुळे हे सभागृह बंद करा अशी आमदारांनी मागणी केली होती. तुमचा काय अनुभव आहे की या वस्तुस्थिती अशीच आहे का?
नाही, इतकं असं नसतं. आता ते काही निर्देश दिले होते आणि ते एका एका प्रकरणाविषयी ती टिप्पणी केली होती विरोधी पक्षांच्या एका आमदारांनी. त्या प्रकरणात काही ॲक्शन झाली नाही आणि सभापतींनी निर्देश दिलेले असूनही ॲक्शन झाली नाही म्हणून त्यांनी ती केलेली टिप्पणी होती. आता हा जर गोष्ट बोलायची झाली तर ही फक्त विधान परिषदेपुरती मर्यादित आहे असं नाही, तर एकंदरीतच अधिकारी वर्ग जो आहे सगळीकडं संपूर्ण राज्यात तो कुठंतरी म्हणजे आता ते याच्यावर खूप डिटेलमध्ये चर्चा करावं लागेल, इतकं स्पष्ट बोलणं अवघड आहे. परंतु नेत्यांनी, राजकीय नेत्यांनीच त्या चुका केल्यात असं माझं ठाम मत आहे की अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने त्यांचे जे अधिकार आहेत किंवा त्यांची जी जबाबदारी आहे तिथपर्यंतच मर्यादित ठेवणं गरजेचं होतं, परंतु तसं होत नाही. अधिकाऱ्यां अधिकारी, नेता, कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार असं ते सगळं एक असं सर्कल होऊन जातं की सगळे एकमेकाला प्रोटेक्ट करायला लागतात आणि मग ते कुठंतरी मला असं वाटतं की ते चुकत जातं गणित, असं ते आहे आणि मग त्याचा बळी आपणच नंतर पडतो, असे पण परिस्थिती आहे.
मटाली.
तिन्ही पक्षांचं सरकार व्यवस्थित चाललंय असं आपल्याला वाटतं का?
नाही, आता असं आहे की सरकार कुठलंही असलं तरी, कारण आम्ही चौदा ते एकोणावीस पण पाहिलं, एकोणावीस नंतरचंही तीन पक्षाचं पाहिलं, आताही परत तीन पक्षाचं पाहिलं, तर एकंदरीतच ज्या राजकीय महत्वाकांक्षा सगळ्यांच्या वाढत चाललेल्या आहेत आणि वे प्रश्न वेगवेगळे होत चाललेले आहेत, म्हणजे धोरणात्मक आणि मोठे मोठे विषयांच्या ऐवजी वेगळेच इंटरेस्ट प्रत्येकाचे तयार होत चाललेले राजकारणात, आणि ते फक्त महाराष्ट्रात होत आहेत असंही मानण्याचं काही कारण नाही. ते एकंदरीतच देशामध्ये अनेक राज्यांमध्ये आपण पाहिलं तर तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं ते पक्षाचे सरकार कसं तरी चालवण्याचं काम ते करतात असं मला माझं मत आहे, कोणत्याही पक्षाचे असले तरी.
तुम्ही विद्यार्थी दशेपासून राजकारणामध्ये संलग्न आहात आणि तरुण आमदार म्हणून आहात. सध्या जे राजकारण म्हणजे वरिष्ठ असे बोलतात की तरुणांनी राजकारणात या, पण जे आता जे सरकार आहे, तरुण चालणार राजकारणामध्ये कोणत्याही क्षणी चालतं. तुम्हाला काय वाटतं, ते बघून कसे तरुण तुमच्याकडे वळतील?
नाही, प्रश्न तुमचा बरोबर आहे की हे बघून तरुण कसे येतील, परंतु मला असं वाटतं की हे बघूनच तरुणांनी आलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण हे बदलायचं असेल तर कोणी बदलायचं, हा पण एक प्रश्न आहे ना.
एक राजकीय प्रश्न होता की तुम्ही म्हणाला की काम झाल्यानंतर लोकांना विचारतो की काय माझं म्हणणं राहिलं किंवा काय काम झालं नाही, तर लोकांनी तुम्हाला बरेचसे बघितलं किंवा सूचना केल्या, त्याच्यात काय आहे, त्याच्यामध्ये कधी असा अशा सूचना दिल्या का की तुमचं नेतृत्व पाहून किंवा तुमची कामाची पद्धत पाहून तुम्ही मामांच्या पक्षापेक्षा देसाईंच्या पक्षामध्ये जावा अशा काही सूचना आल्या का?
नाही, राजकीय सूचना प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करत असतं, पण शेवटी तो निर्णय तर माझा मलाच घ्यायचा आहे ना. त्याच्यामुळे मी असं कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून मी लगेच निर्णय घेत नाही, घेणार नाही.
शेवटचे दोन प्रश्न.
राजसाहेब अधिवेशनाच्या दिवशी विधानभवनाच्या परिसरात एक घटनाक्रम घडला की विश्वजित कदम आमदार हे त्यांच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर बसणार होते. विश्वजित कदम यांना देवेंद्र फडणवीस म्हणाले, विश्वजित थांब, तुला मुहूर्त लावतो लवकर. तुम्ही म्हणजे तुम्ही दो विश्वजित कदम आणि सत्यजित तांबे याच्यामध्ये समीकरण कसं आहे, फुलामध्ये जीत आहे, तर असा काही मुहूर्त तुमच्या बाबतीत घेतो का भविष्यात?
नाही, असे कुठलाही मुहूर्त नाही आणि त्यांना कोणत्या मुहूर्ताबद्दल बोलले ते मला माहिती नाही. त्याच्यामुळं मी माझ्याबद्दलच बोलू शकतो, दुसऱ्याबद्दल बोलणं मला माहितीच नाही.
असं काही मन की बात होतं ना तुमच्या?
नाही नाही, मन की बात काय, आता जे व्हायचं तर अपक्ष आहे, आपण आपण स्टँड एकदम क्लिअर आहे, काय अडचण नाही.
तर अनेक पक्ष सव्वा धोरण सध्या राजकारणात चालू आहे, पण युवा वर्गाला, तुम्ही युवक आहात, तुम्ही आमदार आहात, तर युवा वर्गाला यापुढे संधी मिळेल का? की त्यांनी पण भरकटत भरकटायचं आहे, काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं की काही काही युवक असे आहेत की त्यांना राजकारणामध्ये येण्याची इच्छा आहे आणि जसं मगाशी यांनी सांगितलं त्या पद्धतीने आत्ताची परिस्थिती पाहून ते येतील का असा प्रश्न आपल्या मनात येतो. परंतु मला असं वाटतं की जास्तीत जास्त तरुण राजकारणात आले पाहिजे आणि ते येताना त्यांनी राजकारणात का यायचं याचा विचार करून ते आले पाहिजे. कारण सरकारी नोकरीत का जायचं तर ते त्याचे कारणं वेगळे असतात. तसं राजकारणात का यायचं याचा देखील विचार केला पाहिजे. काला फार महत्त्व आहे. तुम्ही जर इथं प्रतिष्ठेसाठी, पैसे कमवण्यासाठी किंवा असे काही जर तुमचे इंटरेस्ट घेऊन जर तुम्ही येणार असाल तर मग त्यापेक्षा न आलेलंच बरं असं माझं मत आहे.
ईशूजी, माझे दोन प्रश्न आहेत. आपल्या कार्यपुस्तिकेमध्ये आपण आवर्जून विदेश दौऱ्याचा उल्लेख केला आहे. हल्ली राजकारणी विदेश दौऱ्याचा उल्लेख करायला घाबरतात, पण तुम्ही आवर्जून अभ्यास दौरा म्हणून उल्लेख केला, तर हा तिकडचा अनुभव कसा होता? आणि दुसरा, आम्हा सगळ्यांना जा जाणून घ्यायला आवडेल की तुमचं पीपल किंग नावाचं पुस्तक आलं होतं, ज्याच्या पुढचं पुस्तकाचा प्रोजेक्ट कधी असेल किंवा त्यावरती काम चालू आहे?
पहिलं तर ते मी एक सहज माहिती म्हणून सांगतो की अभ्यास दौरा जो माझा झाला आणि मी त्याच्या तीनशे पासष्ट दिवसांचा हिशोब टाकलेला आहे. त्याचे सतरा दिवस मी सुट्ट्या घेतल्या, ते पण टाकायचं होतं, पण माझ्या ऑफिसचे लोक म्हणले ते एवढं पण टाकण्याची आवश्यकता नाही, कारण ते सतरा दिवसात दिवाळी होती, भाऊबीज होती, दसरा होता, असे वेगवेगळे सणसुदीच्या सुट्ट्या होत्या. त्या तीनशे एका वर्षात सतरा दिवस सुट्ट्या त्या सणांच्या घेतल्या होत्या. पण मी जे अमेरिकेला गेलो त्यावेळेस मी पंतप्रधानांचा जो दौरा होता त्यावेळेस मी त्या दौऱ्यामध्ये गेलो होतो. म्हणजे पंतप्रधानांच्या अधिकृत दौऱ्यात नव्हतो मी, परंतु त्याच वेळेस अन्य बाकी पण संघटनांनी अनेक कार्यक्रम तिथं घेतले होते. तर त्यातल्या इंडो म्हणजे U S Indo Security Council नावाची एक संस्था आहे, त्यांनी मला तिथे बोलवलं होतं, त्याला मी गेलो होतो. त्यांच्याबरोबर मी बऱ्याच वर्षांपासून जुडलेलो आहे. जेव्हा मी अमेरिकेला शिकायला गेलो तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर काम करतो आहे, त्याच्यामुळे मी तिथे गेलो होतो. त्या आत्ताचा जो अभ्यास दौरा झाला त्याच्यात बारा आमदार आम्ही गेलो होतो. तर तो लंडनला झाला होता, म्हणजे यू केला झाला होता. आणि त्याच्यात एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आम्हाला समजली, ज्या आता भावे साहेबांनी ज्या प्रश्नाकडं ते गेले होते, म्हणजे जो सूचनेकडं त्याच्याशी संलग्न होता तो, की तिथे गेल्यावर एक कायदा आम्हाला जो समजला की दोन हजार पंधरा साली यू केमधल्या वेल्स राज्याने Wellbeing of Future Generations Act अशा नावाचा एक कायदा केलेला आहे. आणि त्या कायद्याचा अभ्यास आम्ही केला आणि त्यानंतर मुंबईतले आमदार अमित साटम आणि मी, आम्हाला दोघांना असं वाटलं की आपण त्याचं प्रायव्हेट बिल करूया. तर त्यांनी खालच्या सभागृहात आणि मी वरच्या सभागृहात त्याचं प्रायव्हेट बिल आम्ही टाकलं, खाजगी विधेयक. ते खाजगी विधेयकाचं ड्राफ्टिंग करून टाकलं. नंतर परत आम्ही चार दिवसाच्या दौऱ्यासाठी गेलो त्यांच्या त्या अभ्यासाला. आता वेल्सचे लोक पण काल परवा इथे आले होते, ते पण आले होते. हा कायदा इतका सुंदर कायदा आहे की तो कायदा असं सांगतो की सरकारला कुठलंही धोरण ठरवायचं असेल, कुठलाही निर्णय करायचा असेल, कुठलाही प्रोजेक्ट करायचा असेल, कुठलाही प्रकल्प करायचा असेल, तर सात पिढ्या पुढच्या याचा काय परिणाम होणार आहे ते त्यांनी त्याच्यामध्ये विचारात घेतलं पाहिजे. सात पिढ्या म्हणजे एका पिढीचं दहा वर्ष वय ते पकडतात. सत्तर वर्ष पुढचा त्याचा काय इम्पॅक्ट होणार आहे तो त्यांनी रेकॉर्डवर आणला पाहिजे आणि तरच तो निर्णय घेतला पाहिजे. आणि त्यासाठी फ्युचर जनरेशन कमिशनर नावाचा आयुक्त आहे तिथे, त्याचं काम आहे त्याच्या ऑफिसचं की याच्यावर लक्ष ठेवायचं की सरकारचे जे निर्णय आहेत ते याला अलाइंड आहेत का, ते कुठं भरकटत असतील तर त्यांनी त्यां त्या डिपार्टमेंटला आठवण करून द्यायची की आपल्याला ह्याच्या. आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे गुण प्रदूषणाचे असतील किंवा एक छोटं उदाहरण सांगतो, न्यूपोर्ट नावाचं शहर आहे युकेमध्ये, तिथे बायपास रस्त्याचं काम चालू होतं.
ते काहीतरी लाख कोटीमध्ये, आकड्यांमध्ये जात नाही मी, मला आठवत पण नाही तो, पण एक लाख कोटी साधारणतः तिथं समजा बायपासला खर्च होता, बायपास रस्ता करायचा होता. तिथल्या लोकांनी खूप आवाज उठवला की हे नाही करायला पाहिजे. फ्युचर जनरेशन कमिशनरनी त्याच्यामध्ये इंटरव्हिन केलं आणि सांगितलं की एक लाख कोटी रुपये तुम्ही आजच्या गाड्यांसाठी तुम्ही घेताय आणि पुढच्या भविष्याच्या पिढीवर कर्ज टाकताय, हा प्रकल्प तुम्ही कोणासाठी करताय? मग तिथं चर्चा झाली की ट्रान्सपोर्ट पॉलिसी युकेची असली पाहिजे आणि त्या मुद्द्यावरून युकेची ट्रान्सपोर्ट पॉलिसी करण्याचा निर्णय झाला. आणि ती ट्रान्सपोर्ट पॉलिसी पिरॅमिडसारखी आहे, ज्याच्यामध्ये वरचा जो थर आहे तो पब्लिक ट्रान्सपोर्टचा आहे, की पहिला पैसा पब्लिक ट्रान्सपोर्टमध्येच गेला पाहिजे आणि खालीचा जो शेवटचा आहे तो कारचा आहे, गाड्यांचा, तो शेवटचा पैसा गाड्यांमध्ये गेला पाहिजे. आणि म्हणून मी कालच विधान परिषदेत भाषणात मांडला मुद्दा की आपण अटल सेतूचं निर्मिती केली, कोस्टल रोडची केली, समृद्धी मार्गाची केली, सगळ्या केल्या, लाख रु लाख कोटी रुपयाचे आज त्या ठिकाणी कामं चालू आहेत. मुंबई महापालिकेत दोन लाख कोटी रुपयाचे कामं आता चालू आहे, दोन लाख कोटी रुपये, जेव्हा की त्यांचं बजेट बेचाळीस बावन्न हजार कोटीचं आहे, दोन लाख कोटीचे कामं चालू आहेत. तर हे कामं म्हणजे दोन लाख कोटी रुपये भविष्याच्या पिढ्यांवरचं कर्जच आहे. मिठी नदीचा जो खर्च आहे भावे साहेब आत्ता, तो साधारणतः मिठी नदीच्या पाण्याचं जर कॉस्ट काढली तर एक हजार रुपये लिटरची कॉस्ट आहे आजची. इतके क कोटी रुपये त्या मिठी नदीमध्ये आजपर्यंत फक्त साफसफाई गेलेली आहे. त्याच्यामुळं ती पॉलिसी त्यांनी आणली की public transport should be the first priority. पैसे आणायचे, खर्च करायचे असतील तर पब्लिक ट्रान्सपोर्ट. तर हा जो कायदा आहे तो आम्ही महाराष्ट्रामध्ये इंट्रोड्यूस करण्याची आमची इच्छा आहे, त्याच्यावर काम करतो. तर या अभ्यास दौऱ्यातून असे काही काही चांगल्या गोष्टी भेटत असतात, ते सहज उदाहरण म्हणून सांगितलं मी.
तुम्ही आता याच्याबद्दल
पुस्तकाचं राहिलं उत्तर पुढचं
सिटीजन will जे पुस्तक आहे ते देखील गॅविन न्यूसम नावाचे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर होते आहेत, म्हणजे त्यांनी शहरांचा विकास करताना डिजिटल टेक्नॉलॉजी आणि लोकसहभाग याचा वापर कसा करायचा यावर ते पुस्तक लिहिलं होतं. त्याचा मी मराठी अनुवाद केला आणि त्याच्यातल्या म्हणजे माझा अर्बन डेव्हलपमेंट आणि हे थोडंसं इंटरेस्टचा विषय असल्यामुळे मी त्याच्यावर आधारित काही काम करत असतो. सध्या तरी काही पुस्तक पुढचं अजून नाही आहे, कारण याच पुस्तकाच्या बातम्या अजून बातम्यांमधून गेलेल्या नाही, त्याच्यामुळे अजून पुढचं पुस्तक आलेलं नाही.
वेळ मिळत नाही. एक लाख रुपये.
तुम्ही आता याच्या फ्युचर जनरेशन बद्दल बोलला की प्रत्येक प्रोजेक्ट त्याला इन्क्लाइन किंवा अलाईन तसा असला पाहिजे.
लास्ट लास्ट.
समृद्धी महामार्गाबद्दल तुम्ही मागच्या अधिवेशनात भाषण केलं होतं की समृद्धी महामार्गात पॅचेसमध्ये कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे ते पॅचेस वेगवेगळे झाले. परवाच भगदाड पडलंय महा महामार्गाच्या एका पुलावर. आज एक टप्पा परत त्यांनी सुरू केलाय. तर हा जो काही घाईघाईत प्रकल्प सुरू करण्याचा वेध आहे किंवा त्याचा पॉलिटिकल हे करण्याचा आहे, नेमकं म्हणजे तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
नाही, घाईघाईत करण्याचा नाही हा प्रकार. समृद्धी महामार्गाला भरपूर कालावधी दिलाय. दुर्दैवाने काय झालं की चौदा लोकांना वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्ट दिलं, त्याचे चौदा तुकडे केले का केले त्याचं कारण त्यांनी सांगितलं की वेळेवर पूर्ण व्हावं म्हणून केलं, परंतु त्याचे दुसरे कारणं काही असू शकतात. आता मी त्या खोलामध्ये जास्त जात नाही, पण चौदा वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरला केल्यामुळे चौदा पॅचची क्वालिटी वेगवेगळी आहे.
हो.
त्याच्यामुळं काही काही तर ठिकाणं असे आहेत की तिथं एकशे शं एकशे वीसचा स्पीड तर त्यांनी ऑफिशियल केलेला आहे.
हं.
आता एकशे वीसच्या स्पीडने जेव्हा खड्डा येतो किंवा एखादा जर्क येतो तर ती गाडी हवेत उडते आणि त्याच्यातून ॲक्सिडेंट होतात.
हवाई मार्ग आहे.
त्याच्यामुळं ते जे क्वालिटी आहे त्याच्यावर मी प्रश्न मागच्या अधिवेशनात मांडला होता आणि मागच्या अधिवेशनात त्याला फार रिस्पॉन्स यासाठी मिळाला तर बहुतांशी आमदार समृद्धी मार्गाने गेले होते, ते खड्ड्यांमधून गेले होते, त्याच्यामुळे त्याला रिस्पॉन्स चांगला मागच्या अधिवेशनात मिळाला, पण या अधिवेशनात तो विषय मागं पडला.
विश्वस्त राही भिडे
सर, आता सध्या पेपर फुटी प्रकरण मोठ्या प्रमाणात होत आहे, तुम्ही या संदर्भात काय भूमिका मांडणार आहात?
पेपर फुटीच्या बाबतीत केंद्र शासनाने आता कठोर कायदा केलेला आहे, त्याची प्रभावी अंमलबजावणी महाराष्ट्राने करावी एवढीच आपली माफक अपेक्षा आहे.
विश्वस्त राही भिडे आभार मानते.
शेवटचा प्रश्न, काँग्रेसला जी गळती लागलेली आहे, अशोक चव्हाण गेले, मिलिंद देवरा गेले, बाबा सिद्दीकी गेले, कसं पाहता या गळतीकडे?
नाही.
तुम्ही राजनीतिक साक्षर साक्षरता संदर्भात बोललात, फक्त राजनीतिक साक्षरता मतदारांनीच ठेवायची की नैतिकता पण राजकीय नेत्यांनी पाळायची, कसं पाहता?
नाही, मतदारांनी जर नैतिक नेत्यांना, नैतिकता असलेल्या नेत्यांना निवडून द्यायला सुरुवात केली तर फार मोठा फरक पडेल.
आज वेगवेगळ्या विषयावर आपण चांगले उत्तरं, समाधानकारक उत्तरं दिलेली आहेत असं मला वाटतं.
हा झालं.
हो, खरंच छान झालं. आणि खरं म्हणजे भावी मुख्यमंत्री ज्या पद्धतीने <laughs> भावी मुख्यमंत्री जर एखाद्याला केला आणि तो कसा उत्तरं देईल, तसा युवा पिढी म्हणून आपण सत्यजितकडे बघू शकतो. आणि बाहेर राजकारण इतका बाहेर इतकं कॉन्ट्रोवर्शियल राजकारण असताना एक तरुण ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा विचार करतो, हा खरोखर एक चांगला संदेश तुम्ही तुमच्या वार्तालापातून मिळालेला आहे असं आम्ही समजतो. आणि या पुढच्या काळात सुद्धा आपल्या सगळ्यांना सांगून ठेवते की जे काही तरुण राजकारणामध्ये आलेले आहेत त्यांचे असेच वार्तालाप आपण करणार आहोत. आणि कारण सर्वदूर महाराष्ट्रामध्ये एक चांगला संदेश गेला पाहिजे आणि तरुणांना सुद्धा असा एक वेगळा विचार करण्या म्हणजे जे काही चाललेलं आहे आता तरुणांच्या बाबतीत सुद्धा आपण ड्रग्सच्या गोष्टी करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, परंतु त्या वाईट गोष्टी असतील त्या बाजूला सारून महाराष्ट्राचा कसा विचार करता येईल हा संदेश आपण.
म्हणजे ऑलरेडी तांबे म्हणतात.